दरवर्षी मुंबईत पावसाळा म्हटलं की नको रे बाबा अशीच भावना बहुतांश लोकांच्या मनात येते. दरवर्षीचा जुलै महिना म्हणजे मुंबईकरांबरोबरच येथे राहणाऱ्या देशातील नातेवाईकांच्या चिंतेचा विषय असतो. याचं ठळक कारण म्हणजे दोन हजार पाच मध्ये आलेला पूर आणि त्यात मृत्युमुखी पडलेले हजारो लोक. या पुरानं लोकांना बेघर केलं, कित्येकांना अनाथ केलं. हा पूर लोकांच्या मनावर मोठे वण निर्माण करून गेलाय. पण दरवर्षी पावसाळ्यात मुंबईची तुंबई का होते? उपाययोजना करूनही या परिस्थितीत फारसा फरक पडत नाहीये. यामागे काही ठळक कारणं आहेत, जाणून घेऊया. नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई Outlook मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबई महानगरपालिका दरवर्षी पावसाळा सुरू होण्याआधी नालेसफाई करते, पण तरीही मुंबईच्या सखल भागात पाणी साचतं. असं का होतं? यासाठीचे कारणीभूत घटक जाणून घेऊया. मुंबई हे सात बेटांनी जोडून झालेलं शहर आहे, पण या बेटांवर एकूण बावीस टेकड्या होत्या. दोन बाजूंना खाडी आणि समुद्र. ही सर्व भौगोलिक परिस्थिती पूर येण्यासाठी अनुकूल असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. घाटकोपर ते भांडूप दरम्यान आजही टेकड्यांची रांग दिसते. याच्या पूर्वेकडे खाडी जवळचा प्रदेश आहे. पूर्वी याच भागातून ठाणा नदी वाहायची असा उल्लेख बॉम्बे गॅजेटमध्ये आढळतो. त्यामुळे एका बाजूला टेकडी आणि दुसऱ्या बाजूला खाडी आणि मधला सखल भाग, यामुळे इथे पाणी साचतं. हे शहर विकसित करताना अनेक दलदलीच्या ठिकाणी भर टाकण्यात आली आहे. हा भरावाचा भाग सखल प्रदेशात असल्याने तिथे पाणी तुंबतं. काही भाग हा भरावानंतरही सखल आहे. मुंबई तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढलेला आहे. खारफुटी जंगलामध्ये मुंबईचा किनारा राहतो. खारफुटीचं जंगल समुद्राच्या पाण्याचा वेग कमी करतं आणि जमिनीवर पाणी पसरू देत नाही. पण वाढत्या लोकसंख्येबरोबर वाढत्या झोपडपट्ट्या आणि इमारतीमुळे खारफुटीची जंगलं आणि मिठागरं नष्ट होत चालली आहेत. मत पर्यावरण तज्ज्ञांनी आणि अभ्यासकांचं आहे. त्याप्रमाणे मिठागराची मुंबईला सुरक्षित ठेवण्याची मोठी भूमिका आहे. पूर्व द्रुतगती महामार्गाच्या बाजूला असलेल्या या मिठागरांमध्ये खाडीचं खारं पाणी साठवलं जातं. हे पाणी थेट मुख्य शहरात आलं तर समस्या गंभीर होतील असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. मुंबईच्या पावसाचा पॅटर्न हा गेल्या काही वर्षात बदललाय. खूप कमी वेळात जास्त पाऊस पडतो. भरती, ओहोटी या गोष्टींचा प्रभाव पडतो. मुसळधार पाऊस असताना चार मीटरच्या वरती भरती असेल तर मुंबईच्या सखल भागांमध्ये पाणी तुंबतं. मुंबईत पडणाऱ्या पावसाच्या पाण्याचा निचरा पर्जन्य जलवाहिन्यांच्या मार्फत समुद्रात केला जातो. पण प्रचंड पाऊस जर पडला तर हे पाणी समुद्रात सोडणारे दरवाजे भरतीच्या वेळी बंद करण्यात येतात, त्यामुळे पाणी तुंबतं. मुंबई शहराची दिवसेंदिवस होणारी वाढ ही भराव टाकून करण्यात आलेली आहे. या वाढलेल्या शहरांच्या सांडपाण्याच्या निचऱ्याविषयी कोणतेही नियोजनबद्ध विचार झालेला नाहीये. शिवाय रस्ते बांधणी करतानाही कोणताही विचार केलेला दिसत नाहीये.
मध्ये उंच तर दोन्ही बाजूला उतरते, शिवाय पाणी जायला गटारं तर हवीतच ना. दरवर्षी पावसाळ्यात मुसळधार पावसाने मुंबईत अनेक रस्त्यांवर सबवेमध्ये पाणी तुंबतं, वाहतूक बंद होते. अंधेरी, मरोळ, कुर्ला, घाटकोपर, भांडूप, कांजूरमार्ग तसेच लालबाग, परळ, शीव, माटुंगा अशी डझनवरची ठिकाणं आहेत जी पाण्याखाली जातात. लालबाग, परळ भागात असलेल्या गिरण्यांच्या आवारात तळे होती. त्या तळ्यांमधलं पाणी गिरण्या बांधण्यासाठी कामासाठी वापरलं जायचं. या तळ्यांमुळे पावसाच्या पाण्याचा निचरा होत होता. पण विकासाच्या नावाखाली ही तळं बुजवण्यात आली. मुंबईत M M R D A, M S R D C, MHADA, M M R C, Mahavitaran, Reliance agency, railway, Mumbai महानगरपालिका, वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोर्टल ट्रॅक, पोस्ट, लष्कर आणि विमानतळ प्राधिकरण अशा वेगवेगळ्या यंत्रणा एकाच वेळी काम करतात. पण या यंत्रणांमध्ये समन्वय नाही. यापैकी कोणती ना कोणती यंत्रणा सतत रस्त्यांवर काम करत असते, त्यामुळे रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या पर्जन्य जलवाहिन्या ब्रिटिश काळात बांधलेल्या आहेत. शंभरपेक्षा जास्त वर्षांपूर्वी बांधलेल्या या जलवाहिन्या त्यावेळच्या लोकसंख्येच्या आणि शहराचा विचार करून बांधण्यात आल्या होत्या. पण झपाट्याने झालेल्या उपनगरांचा विकास त्याला पुरे पडू देत नाहीये. मुंबईत दहिसर, मिठी, ओशिवारा आणि पोयसर अशा चार मुख्य नद्या आहेत. तसंच मुंबईच्या जवळून वैतरणा, तानसा, उल्हास या नद्या देखील वाहतात. मुंबईतल्या नद्या आज फक्त नाल्यांच्या रूपात अस्तित्वात आहेत. ही कारणं आहेत मुंबईची तुंबई व्हायची.